Audio Jungle.
नितेश राणे यांचा शिवसेनेने काळे झेंडे दाखवून केला निषेध. काल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर महाविकास आघाडी आणि नारायण राणे पितापुत्र यांच्यात झालेल्या राड्याच्या पार्श्वभूमीवर आज नितेश राणे यांना शिवसेनेने काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध केला आहे. ते आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजित केलेल्या जन आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे आले होते. त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आले. नितेश राणे यांना काळे झेंडे दाखवत राणे पितापुत्रांच्या निषेधाच्या जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. तर यावेळी पोलीस आणि नितेश राणे यांच्यातही चकमक उडाली. तर यावेळी पोलीस आणि नितेश राणे यांच्यातही चकमक उडाली. शिवसेना आंदोलनामध्ये उदयसिंह सरनोबत, योजना पाटील, विवेक सांडगे, दिलीप शेखर, अतुल गुरव, सुमित कांबळे आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मालवणमध्ये आदित्य साहेब आणि महाविकास आघाडीचे नेते मालवणला त्या सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट द्यायला गेलेले असताना दुर्दैवानं त्यांना थांबवायचा, अडवण्याचा प्रकार झाला. ह्या घटनेचा निषेध म्हणून आज तीच नीच प्रवृत्ती आज ईश्वरपूर शहरामध्ये येणार आहे असं कळल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या भावना तीव्र होत्या. तुम्हाला काय मालवण आणि महाराष्ट्राचा सातबारा तुमच्या नावावर केलेला नाही. माजी मंत्री तिथं म्हणतात इथं बाहेरच्या कुणी यायचं नाही. मग हा ही प्रवृत्ती आज इथं कशाला आली? तुम्ही बाहेर कशाला जाता? आणि हिंदुस्थानच्या आराध्य दैवाचा पुतळा त्या सुद्धा भ्रष्टाचार करायला तुम्ही मागं पुढे पाहिलं नाही. तो पुतळा त्या ठिकाणी पडला. दुर्दैवानं तो पुतळा बघताना उभा महाराष्ट्र आणि भारत हळहळला. त्या पुतळ्याच्या बाबतीत सुद्धा अनेक समज गैरसमज आहे. त्याच्या प्रतिकृती बाबतीतही छत्रपती संभाजीराजांनी अनेक शंका उपल- उपस्थित केलेल्या आहेत. काल ह्यांच्याच आमदारांनी अनेक शंका त्या पुतळ्याच्या कामाच्या बाबतीत उपस्थित केलेल्या आहेत. पुतळाही चुकीच्या पद्धतीने केलाय का विशिष्ट प्रवृत्तीने केलेला आहे. या सगळ्या घटनेचा निषेध म्हणून तिथं भेट द्यायला सुद्धा जायचं नाही. मालवणचा सातबारा तुमच्या नावावर केलाय का? तिथं कोणी यायचा नाही. पोलिसांना धमकवण्याची भाषा, लोकांना धमकवण्याची भाषा, हा हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. पातळी सोडून बोलणं याला आमचा विरोध आहे. त्यामुळे ह्याचा निषेध करायसाठी याला आम्ही अडवणार होतो, परंतु आम्ही पोलिसांचा सन्मान करतो, आम्ही कायद्याचं संरक्षण करतो, घटना वाचवायसाठीच्या लढ्यात आम्ही सगळेजण सामील आहे. त्यामुळे ह्या प्रवृत्तीचा आम्ही आज ईश्वरपूर आणि सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं निषेध केलेला आहे. त्याच्या घोषणावरच आम्ही थांबलोय.
फक्त मोर्चा वेगळा आहे, त्याला स्वरूप वेगळं आलं असतं, ह्याचा वैयक्तिक कार्यक्रम असता तर ह्याला बघितलं असतं आम्ही काय करायचं असेल ते. आमची ताकद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची यांनी बघितली असती सांगली जिल्ह्यातली. त्यामुळे आम्ही ह्या प्रवृत्तीचा निषेध करतो. तोंडाला येईल ते बोलायचं, पोलिसांचा अपमान करायचा, महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान करायचा, नको त्या स्तरावर बोलायचं. ह्या प्रवृत्तीचा राणे त्रि तिघा राणेंनी महाराष्ट्र या ठिकाणी नासवलेला आहे. पातळी राजकारणाची हिने तळाला घालवलेली आहे. त्यामुळे ह्या नारायण राणे, निलेश राणे आणि नितेश राणे यांचा आम्ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतोय.